महाराष्ट्रात नुकताच अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि सर्वार्थाने हा अर्थसंकल्प हा महिलांसाठी एक प्रकारे वरदान ठरलेला आहे, कारण सर्वाधिक योजना ज्या आहेत या महिलांसाठी राबवण्यात येणार आहेत आणि अर्थात यामध्ये अनेक लोकप्रिय योजनांचा समावेश आहे. प्रामुख्याने यावरून विरोधक टीका सुद्धा करत आहेत, परंतु या योजनांचा लाभ महिलांना कशा पद्धतीनं मिळणार हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री aditi tatkare आहेत, त्यांना विचारणार आहोत. खरं तर ज्या पद्धतीनं विरोधक म्हणतायत की एक प्रकारे तुम्ही घोषणा तर केली आहे, परंतु ह्या घोषणा पूर्णत्वास आणण्यासाठी तुमच्याकडे निधी नाहीये. विशेषतः महिलांबाबतच्या ज्या सगळ्या योजना आहेत, एकतर त्या योजना काय काय आहेत, त्या कशा पद्धतीनं तुम्ही त्याची तरतूद करणार आहात आणि त्याचा लाभ महिलांना कसा मिळणार आहे?
पहिली गोष्ट तर माझ्यापेक्षा अनेक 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 वर्ष अधिक अनुभव असणारे सर्व सन्मान्य सदस्य या सभागृहामध्ये आहेत. ज्या वेळेला अर्थसंकल्प मांडला जातो किंवा ज्या वेळेला अर्थसंकल्प तयार केला जातो ते शासनाकडे उपलब्ध असणारी तरतूद, शासनाची कर्ज घेणारी कर्ज घेण्याची असणारी मुभा, शासनाची आर्थिक परिस्थिती, राज्याची आर्थिक परिस्थिती, राज्याची तिजोरी, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच बजेट बनवलं जातं. ते काय असं रँडमली बनवलं जात नसतं. एखादं ज्या वेळेला अर्थ विभाग, अर्थ व नियोजन विभाग ज्या वेळेला बजेट तयार करायला बसत असतं त्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरच ते अर्थसंकल्प तयार केला जात असतो. त्याच्यामुळे ही जी विरोधकांकडून टीका होते की आर्थिक तरतूदच नाही, तर त्यामुळे ज्या वेळेला प्रत्यक्षात पुढच्या महिन्यापासून लाभ द्यायला सुरू होईल त्यावेळेला ज्याला त्याला जे जे काही आहे ते उत्तर निश्चितपणाने मिळेलच. आमचा विभाग म्हणून निश्चितपणाने हा प्रयत्न राहणार आहे की ज्या योजना महिलांसाठी वेगवेगळ्या विभागांतर्गत, जसं आज महिला व बालविकास विभागाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना असेल, पिंक रिक्षा योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, यांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणं ही आमची भूमिका असणार आहे. तसंच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी जाहीर केलेली आहे तिथला संबंधित विभाग हा ती अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न करेल. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने तीन महिन्यापूर्वी त्या खात्याच्या मंत्र्यांनी सन्माननीय चंद्रकांत दादांनी जाहीर केलं होतं की उच्च शिक्षणासाठी ज्या मुलींना आर्थिक परिस्थितीमुळे त्यांच्या शिक्षणामध्ये एक ब्रेक लागत असतो किंवा त्यांना अडचण येत असते त्यांच्यासाठी शासन हे निश्चितपणाने एक योग्य ते पाऊल उचलेल. त्याच्यामुळे त्या उच्च शिक्षणासाठी मुलींच्या योजना असेल, सवलत तर ऑलरेडी पन्नास टक्के हे प्रवासामध्ये एस टी प्रवासामध्ये दिली गेलेलीच आहे. लेक लाडकी योजना आम्ही अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी अंमलबजावणी करत आहोत. त्याच्यामुळे मला साधारणपणे वाटतं की ज्या योजना काल महिलांसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, वारकरी बंधू भगिनींसाठी जाहीर झालेला आहे, तृतीयपंथींसाठी जाहीर झालेला आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्राला अधिक पुढे नेण्यासाठी, प्रगतिशील बनवण्यासाठी, गती देण्यासाठीचं हे अर्थसंकल्प निश्चितपणाने आहे.
सगळ्यात महत्त्वपूर्ण योजना ठरली ती लाडली बहन योजना आणि ह्या योजनेमध्ये ज्यावेळेस काल जी आर निघाला, आम्ही तो जी आर वाचत होतो, त्यामध्ये अडीच लाख कौटुंबिक उत्पन्न असा त्याचा निकष आहे आणि एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. यामध्ये ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. आता त्यामध्ये विधवा, परित्यक्त्या आणि इतक्या कमी कौटुंबिक उत्पन्न असलेल्या ज्या महिला असतात, खरं तर त्यांना या सगळ्या गोष्टींना ॲक्सेस नसतो, जरी असला तरी त्यामध्ये अनेक अडचणी येतात. त्यामुळे ग्रामीण भागात राहणाऱ्या महिला, गोरगरीब महिला यांच्यापर्यंत ही योजना जर पोहोचवायची असेल तर त्यासाठी विशेष काही कार्यक्रम आपण राबवणार.
पहिली गोष्ट तर त्या शासन निर्णयामध्येच निर्गमित केलेलं आहे की जिथं ऑनलाईन भरण्यासाठी अडचणी येत असतील तिथं ऑफलाईनही अर्ज भरण्याची मुभा ही त्या ठिकाणी ठेवली गेलेली आहे, ज्याचा उल्लेख त्या जी आरमध्येही केला गेलेला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना याचा लाभ निश्चितपणाने मिळणार आहे. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर तिथल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, परिवेशिका, ग्रामसेवक, शहरामध्ये वॉर्ड वॉर्ड ऑफिसर यांना तिथं ॲप्लिकेशन त्या करू शकतात. ऑफलाईन ॲप्लिकेशनची सुद्धा मुभा दिलेली आहे. एक जुलै ते पंधरा जुलै नोंदणीचा हा पहिला फेज आहे, त्यामुळे एक जुलै ते पंधरा जुलै हा नोंदणीचा पहिला फेज असणार आहे. सोळा जुलैला आलेल्या अर्जांची छाननी होणार आहे आणि लगेचच्या लगेच त्यांना जे काही तिथं पात्र अर्ज असतील त्यांच्यासाठीच्या लाभाची जी काही तरतूद शासनाने केलेली आहे त्याची पुढची प्रक्रिया केली जाईल. सेकंड फेज हा एक कंटिन्युअस प्रोसेस असणार आहे. जी आर मध्ये नमूद केलेल्याप्रमाणे पहिला जो फेज आहे नोंदणीचा हा एक जुलै ते पंधरा जुलै हा त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याचं व्यवस्थितरित्या त्या जी आर मध्ये ते नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्पन्नाचा दाखला एक. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही महाराष्ट्राचं नागरिक असलं पाहिजे, डोमेसाईल सर्टिफिकेट, ह्या गोष्टींची त्याच्यामध्ये गरज आहे. ज्यांचं उत्पन्न एक लाखाच्या पेक्षा कमी आहे त्यांना पिवळा आणि ते केशरी कार्डधारक आहेत, त्याच्यामुळे बाय डिफॉल्ट ते ह्या योजनेच्या ह्याच्यामध्ये बसणार आहेत. त्याच्यामुळे त्यांना काही स्वतंत्र त्याच्यामध्ये याची गरज नाही, कारण निकषांमध्ये रेशन कार्डचा पण उल्लेख आहे. त्यामुळे ज्याचं पिवळा आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना बाय डिफॉल्ट उत्पन्नाच्या दाखल्याची गरज लागणार नाही, कारण ते ऑलरेडी त्यांच्याकडे ते रेशन कार्ड असल्यामुळे त्यांच्या उत्पन्नाची नोंद ही शासनाकडे आहे. ज्यांचं अडीच लाखाच्या पेक्षा कमीचं उत्पन्न आहे त्यांना निश्चितपणाने त्यांचा जो दाखला आहे तो त्या ठिकाणी संबंधित जे त्या त्या क्षेत्रातील अधिकारी आहेत त्यांच्याकडनं लगेचच ते उपलब्ध होतात. बऱ्याचशा वेळेला अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाचे दाखले हे बऱ्याचशा नागरिकांकडे उपलब्ध सुद्धा असतात, त्यांना ते फॉर्म सोबत फक्त अटॅच करायचे आहेत. ऑनलाईन ही पद्धत आहे, कारण बऱ्याचशा ठिकाणी शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये हल्ली ऑनलाईनची पद्धत जी आहे ही जास्ती सुरळीत आणि तशी पाहायला गेली तर चांगल्या पद्धतीनं ती राबवता येत असते, सोयीस्कर सुद्धा असते. ज्यांना ऑनलाईन पद्धतीनं किंवा ॲपद्वारे भरता येत नाहीये ते ऑफलाईन सुद्धा फॉर्म भरू शकतात, त्यामुळे ती सुद्धा मुभा तिथे ठेवलेली आहे.
ऑफलाईन थोडंसं मध्ये थांबवतो. ऑफलाईन जर भरायचं असेल तर काय काय पर्याय उपलब्ध आहेत, म्हणजे फक्त इन्फॉर्मेशन म्हणून प्रेक्षकांचं.
अंगणवाडी सेविका, परिवेशिका, मदतनीस, तुमचा ग्रामसेवक, वॉर्ड ऑफिसर जे आहेत यांच्याकडे त्या संदर्भातली तुम्ही नोंदणीही करू शकता. त्याच्यामुळे एका गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी तर निश्चितपणाने आहे, तिथं अंगणवाडी सेविका आहे, तिथं मदतनीस आहे, ग्रामपंचायत आहे, त्यामुळे तिथं ग्रामसेवक आहे, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून तुम्ही नोंदणी करू शकता. शहरामध्ये वॉर्ड्स असतात, त्याच्यामुळे तिथं वॉर्ड ऑफिसर आहेत, त्यामुळे त्या वॉर्ड ऑफिसरकडे तुम्ही त्या संदर्भातली नोंदणी करू शकता. आणि परिपूर्ण जे प्रस्ताव आहेत हे सोळा जुलैला त्याची छाननी होईल. पहिला टप्पा असणार आहे, हा फेज वन असणार आहे. याचा अर्थ असा नाही की पहिल्या टप्प्यात पंधरा दिवसात ज्यांचे नाही आले त्यांना मिळणारच नाहीये, असं काही नाहीये. काहींचे दाखले कदाचित उशिरा थोडं प्राप्त होतील किंवा काय, त्यांच्यासाठी लगेचच पुढे नोंदणीची प्रोसिजर कंटिन्यू राहणार आहे.
यामध्ये दुसरा एक अडसर जो ज्याच्याबद्दल फार चर्चा होते ते म्हणजे इतर योजनांचा लाभ ज्या महिला घेत असतील आणि तो दीड हजारापेक्षा जर जास्त त्यामध्ये रक्कम त्यांना मिळत असेल तर या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता सहा हजार रुपये कुटुंबाला, शेतकरी कुटुंबाला मिळतात शेतकरी सन्मान योजनेमधनं. अनेक अशा योजना आहेत ज्याच्यातनं निश्चितपणे दीड हजारपेक्षा जास्त लाभ मिळतो. त्यामुळे अशा एकूण किती महिलांना याचा लाभ मिळू शकेल आणि किती महिला पॉप्युलेशन वाईज महाराष्ट्रात सध्या आहेत?
साधारणपणे जो आम्ही रफली आकडा काढलाय त्याच्यात अडीच कोटीपेक्षा जास्ती महिलांना या योजनेअंतर्गत लाभ हा निश्चितपणाने मिळणार आहे. एक अडीच कोटीपेक्षा जास्ती महिलांना, साधारणपणे जर आपलं बघितलं तर बारा साडेबारा कोटीची लोकसंख्या आपण म्हणत असतो, त्यात अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या ज्या महिलांचा जो निकष आपण ह्याच्यात लावलेला आहे त्यामध्ये साधारणपणे अडीच कोटीपेक्षा जास्ती महिलांना या योजनेचा लाभ मिळणार. एक दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यासाठी जे लागणारं बँकचं खातं आहे हे त्या महिलेचं असणार आहे, पुरुषाचं नसणार आहे. कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला आहे जो अख्ख्या कुटुंबासाठी त्या ठिकाणी लागू असतो, पण खातं हे त्या महिलेचं असणार आहे, त्यामुळे त्या महिलेच्या खात्यामध्ये ह्याचा थेट लाभ जाणार आहे. अनेक ज्या वेगवेगळ्या योजना आहेत शेतकऱ्यांसाठी, त्यात जर आपण बघितलं तर साधारणपणे जो शेतकरी घरातला पुरुष असतो त्याच्या अकाउंटला हा निधी जात असतो, त्याच्यामुळे ते ह्या योजनेचे डीबीटी होत असतो. त्याच्यामुळे त्या योजनेमध्ये आणि या योजनेमध्ये फरक असा आहे की हा महिलेच्या खात्यामध्ये जाणारा निधी आहे. समजा श्रावणबाळ योजना आहे किंवा संजय गांधी निराधार योजना आहे, या योजनांचे जे लाभ आहेत ते हजार किंवा बाराशे इतक्या ह्याच्यापर्यंत आहेत. आपल्याला लाभ महिलेला द्यायचा आहे तो पंधराशे पर्यंत जायचा आहे. उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजनेचा बाराशे रुपयाचा लाभ असेल तर वरची जी तीनशेची गॅप आहे ती ही योजना भरून काढणार आहे. त्याच्यामुळे पंधराशे रुपये शासनाला शासनाकडून त्या महिलेला दरमहा मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना त्या ठिकाणी आखली गेलेली आहे. आणि त्या योजनांमध्ये आणि या योजनेमध्ये फरक असा आहे की त्या योजना या फक्त विधवा, निराधार किंवा ज्या आर्थिक म्हणजे दुर्बल महिला असतील या घटकांसाठी आहे. ही योजना एकवीस वर्षापासून ते साठ वर्षाच्या महिलासाठी लागू आहे. त्याच्यामुळे विवाहित सगळ्या महिलांसाठी ही योजना ही लागू आहे. त्याच्यामुळे संजय गांधी निराधार योजना याचा असणारी जी संख्या आहे ही या तुलनेमध्ये कम्प्लिटली मर्यादित आहे. त्यामुळे विवाहित सगळ्या स्त्रियांना ज्यांचं आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे.
शेवटचा प्रश्न, फक्त यामध्ये आणखीन एक मुद्दा उपस्थित केला जातोय तो म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती अशा पद्धतीनं एक लोकप्रिय घोषणा करण्यात आलेली आहे. आता सेहेचाळीस हजार करोडची जी तरतूद या योजनेसाठी विशेषतः करण्यात आलेली आहे ती फक्त या वर्षभरापुरती आहे की ती पुढे कंटिन्यू होणार आहे? कशा पद्धतीनं त्याची अंमलबजावणी केली?
एक आहे की या योजनेचा वार्षिक खर्च हा साधारणपणे त्रेचाळीस हजार कोटी असणार आहे. ज्या वेळेला या योजनेची आखणी करण्यात आली त्यावेळेला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ज्यांनी अर्थसंकल्प तयार केला, सादर केला ते उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या दालनामध्ये या संदर्भातली मीटिंग होऊन या संदर्भातला आराखडा तयार करण्यात आला. तिचे नियम आणि निकष या सगळ्या संदर्भातली व्यवस्थित पद्धतीनं आखणी करून ही योजना आखली गेलेली आहे. त्याच्यामुळे कुठेही एक वर्षासाठी मर्यादित नाहीये. ही योजना महिलांसाठी कार्यरत असावी अशी एक लोकप्रतिनिधी म्हणून तरी निश्चितपणाने माझी इच्छा राहील. कारण महिलांसाठी ज्या वेळेला अशा पद्धतीच्या योजना येतात त्यावेळेला निश्चितपणाने त्याचं स्वागतच सगळ्यांनी केलं पाहिजे. कारण तुम्ही जर बघितलं तर साधारणपणे महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी किंवा त्यांना कुठं ना कुठं तरी एक अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून या योजना आहेत आणि या बंद पडणं ह्या कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या दृष्टिकोनातून दुर्दैवीच असणार आहे. शासन, महायुतीचं सरकार ज्या वेळेला आम्ही ही योजना आणलेली आहे ती कार्यरत ठेवण्याच्या दृष्टीनेच आणलेली आहे. तिला कुठेही खंड पडता कामा नये याची दक्षता सरकार हे निश्चितपणाने घेईल.
धन्यवाद. ही संपूर्ण माहिती विस्तृतपणे तुम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली यासाठी आणि या योजनेचा लाभ आणि त्याचबरोबर आणखीन महिलांच्या संदर्भात सक्ष सक्षमीकरण करण्यासाठी ज्या ज्या योजना ह्या अर्थसंकल्पात ज्या घोषित करण्यात आलेल्या आहे या सगळ्यांचा लाभ जास्तीत जास्त शेवटच्या महिलेपर्यंत तो पोहोचावा अशी सर्वांचीच अपेक्षा आहे. कॅमेरा पर्सन सचिन सावंतसोबत ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.